आज <clears throat> सकाळी झूम मीटिंग झाली. सगळे वरिष्ठ आमचे त्या झूम मीटिंगमध्ये होते, प्रभारी होते, प्रदेशाध्यक्ष होते, प्रभारी सचिव पण होते. आता आमच्याकडे संख्याबळ फक्त सत्तावीस आहे आणि आमच्याबरोबर अलायन्स जे पार्टनर आहेत त्यांचे तीन, पप्पू देशमुख असे तीस संख्याबळ आहे. उर्वरित चार संख्या जी लागते सत्ता स्थापन करायसाठी, याची जबाबदारी खासदार धानोरकरांनी घेतलेली आहे आणि त्यांच्या संदर्भात महापौर सुद्धा काँग्रेसचा आणि त्यांनी जे नाव देतील त्यांना महापौर करायचं ठरलेलं आहे. आणि गटनेता सुद्धा एकमत झालेला आहे. एकमत म्हणण्यापेक्षा प्रदेशनी जो गटनेता दिला, नाव दिलेलं आहे, त्याला गटनेता करायचं ठरवलं आहे. आणि स्टँडिंग कमिटी पाच वर्ष ती माझ्या बाजूला राहील असं त्या ठिकाणी ठरलं. आणि जे येणारे आहेत सोबत त्यांना उपमहापौर द्यायचं आणि स्टँडिंग कमिटीमध्ये सदस्यत्व द्यायचं अशी चर्चा झाली. आता ह्याला लागणार जे काही संख्याबळ आहे ते खासदार जुळवणार आहेत आणि त्यानंतर सत्ता स्थापनेचा कार्यक्रम आल्यावर आम्ही दावा करू आणि महापौर हा काँग्रेसचा होईल, यामध्ये मला वाटतं काही आता अडचण नाही.
काल जो गटनेत्याचं नाव खासदार धानोरकर यांनी दिलं, आडबाले यांचं, ते प्रदेशाकडून आलेलं होतं की स्वतःच दिलं होतं, त्याबाबत क्लॅरिटी सांगा.
नाही, एकमत झालेलं नव्हतं आणि ते नाव खरं म्हणजे त्यावर चर्चा सुरू होती आणि सगळे मिळून आपण गट तयार करायचं असं त्यावेळेस ठरलं होतं. परंतु धानोरकरांनी माहिती माझ्या माहितीप्रमाणे वेळ घेतली कमिशनरची आणि गटस्थापनेचा दावा केला, अशी माहिती माझ्याकडे आहे. मला या पलीकडची काही माहिती नाही.
तुम्ही म्हणाले
भाऊ, काल ज्या पद्धतीनं उशिरा ही सगळी गटनोंदणी झाली, कार्यालय खरं तर सरकारी सहा वाजता बंद होतं, त्यानंतर झाली, तुम्हाला वाटतं यामध्ये काहीतरी वेगळं होत आहे, कोणाची मदत छुप्या पद्धतीनं खासदाराला होत आहे वगैरे?
नाही, हे अशी चर्चा आहे पण मला त्यावर विश्वास वाटत नाही. आणि कमिशनराकडे कोणाचे फोन गेलेत असे मला काही लोकांनी सांगितलं, मला त्यावर माझ्याकडे पुरावा नसल्यामुळे किंवा माहिती नसल्यामुळे मी बोलणं हे उचित होणार नाही. पण काल संध्याकाळी सहा नंतर ऑफिस बंद झाल्यानंतर जर गटस्थापना होत असेल तर तो कार्य त्या आयुक्तांनी का निर्णय कसा घेतला तो आयुक्तांचा विषय आहे, त्यामुळे त्यात वादात पडण्याची माझी मुळीच इच्छा नाही.
विजूभाऊ, काल काही नगरसेवक जे दुसऱ्या नंतर आले त्यांनी थेट आरोप केला की खासदारांचं भाजपासोबत संधान आहे, असे थेट आरोप केलेले त्यांनी.
आता त्यांच्याकडे काही ती माहिती असेल तर मला माहीत नाही, पण माझ्याकडे अशी कुठली माहिती नाही आहे, त्यामुळे मी त्या आधारावर बोलणं. आता नगरसेवकांकडे काय माहिती आहे, बाकीच्या नेत्यांच्याकडे काही माहिती असेल त्या आधारावर ते बोलत असतील, पण मला तरी कुठेही माझ्याकडे अशा प्रकारची माहिती नाही, त्यामुळं मी यावर अधिक बोलणार नाही.
चंद्रपूरची जी
बोलले तुम्ही तुम्ही बोलले की आता तीस संख्याबळ आहे, सत्तावीस काँग्रेसची आणि स्थानिक आघाडीचे तीन असे तीस. वरचं संख्याबळ हे खासदार महोदय जोडवेल, पण तुमचा पण प्रयत्न राहील का ते संख्याबळ जुळवण्यासाठी की त्यांच्यावर जबाबदारी दिली?
नाही, असं आहे, मेयर त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे पाहिजे, त्यामुळे त्यांचा अट्टहास आहे, मुद्दाम शब्द वापरतो, त्यामुळं त्यांनी संख्याबळ आता मेयर जर त्यांना पाहिजे किंवा त्यांच्याकडून त्यांना करायचं आहे तर ते संख्याबळ जुळवण्यासाठी त्यांनी मान्यता दिली आहे की मी संख्याबळ जुळवणार आहे, त्यामुळे संख्याबळ जुळवतील असं मला वाटतं.
तुमचे चौदा नगरसेवक त्या गटामध्ये नोंदणी कधी करणार हा एक पहिला प्रश्न. दुसरा, या सगळ्या वादाचा आणि याचा फायदा घेण्यासाठी भाजप त्या ठिकाणी सज्ज आहे, ते पण दावा करतात की आम्ही सत्ता स्थापन करणार. त्यांचा संपर्कही सुरू झालेला आहे युबीटी सोबत, जे अपक्ष निवडून आले त्यांच्यासोबत.
नाही, सगळ्याबरोबरच आहे, सत्ता त्यांच्याकडे आहे, प्रचंड पैसा आहे, त्यातून त्यांनी मोठमोठ्या ऑफर या सगळ्यांना दिल्या आहेत. माझ्या कानावर जे काही ऑफर आहे तर माहितीप्रमाणे एक एक कोटीची ऑफरसुद्धा दिल्याची माहिती माझ्याकडे आहे नगरसेवकांना, आणि पदही देण्याची ऑफर दिली आहे. त्यामुळं हे पद आणि पैसा यामुळं काय जादू होते हे आत्ता सांगणं कठीण आहे. किती त्याला बळी पडतात, बळी पडणार नाही हे आज त्यावर बोलणं होणार नाही. पण सत्ता स्थापन करताना दोघांनाही दुसऱ्यांची मदत घेतल्याशिवाय सत्ता स्थापन करता येणार नाही. उबाठांची भूमिका कालच माझी जी काही चर्चा झाली, त्यांनी सुद्धा वंचित बरोबर आघाडी करून आठचा गट स्थापन केलेला आहे आणि हे आठचा गट स्थापन करत असताना दोन अपक्ष जे निवडून आले, जे काँग्रेसचे होते, जे दोन दोन तीन तीन वेळचे नगरसेवक होते, सिनियर काँग्रेस लीडर होते, त्यांची तिकीट कापल्या गेली.
आता तुम्ही म्हणाल की कोण कापली यावर मला बोलायचं नाही, पण तिकीट कापल्यानंतर ते दोन नगरसेवकांची भूमिका ही फार महत्त्वाची असणार आहे. माझ्याशी बोलताना त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली की आम्ही मेयर कोण असणार यावर निर्णय घेऊ, अन्यथा आम्हाला मोकळीक आहे दुसरा निर्णय घेण्यासाठी, अशी धमकीसुद्धा त्या दोन नगरसेवकांनी दिलेली आहे.
वाद
महापौर आता महापौर करायची जबाबदारी खासदार
त्यामुळं एकूण दहाचं संख्याबळ, मनसेचे सहा, वंचितचे दोन आणि ह्या दोन अपक्ष असे मिळून दहा लोकांनी आम्ही भूमिका स्वीकारणार अशी चर्चा माझ्या कानावर आलेली आहे.
महापौर करायची आता पूर्वस्थित जबाबदारी ही खासदारांची आहे.
असं आहे की त्यांनी जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि ते म्हणतायत की मी संख्याबळ जोडवणार जोडवणार आणि आमची कुठे मदत लागली तिथे आम्ही पण मदत करू.
हा वाद संपला असं समजायचं का आता?
आजच्या
मला तरी वाटतं की आत्ता तरी या वादावर पडदा पडलेला आहे. हायकमांडच्या सूचनेनुसार प्रभारी आणि प्रदेशाध्यक्ष यांच्याबरोबर झालेली झूम मीटिंग आत्ताच पार पडली आणि त्यामध्ये या वादावर पडदा पडला असं मी मानतो.
काल नंतर आलेले नगरसेवक जे होते त्यांची एक मांडणी होती की किती दिवस ही संयमी भूमिका राहणार, त्यावरून त्यांची चर्चा सुरू होती. त्यांच्यातली खदखद त्यांनी व्यक्त करून दाखवलेली आहे.
नाही, असं हे स्वाभाविक आहे, पण नेता म्हणून संयमी भूमिका ठेवावी लागते. मी पार्टीचा महाराष्ट्रातील एक प्रमुख नेता आहे. कोण काय बोलतं त्यावर फार लक्ष देण्याची गरज मला वाटत नाही आणि आम्हाला संयम ठेवावाच लागतो. आम्हाला कोणी जर अबे म्हटलं तर त्याला आम्ही कारे म्हणू शकत नाही. शिवी ऐकून आम्ही पुढे जाऊ, कारण नेता म्हटल्यानंतर हे आरोप होत असतात आणि त्यामुळं यावर एकूणच राजकारणाची आजची बदललेली दिशा, प्रामाणिकपणा, इमानदारी, बेईमानी हे सगळ्या गोष्टी खूप मोठ्या प्रमाणात आता सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. पण एक आहे की जे काही ठरलं आहे दोघा याच्या आजच्या मीटिंगमध्ये, एक कोऑप मेंबर त्यांचा राहील, एक कोऑप मेंबर, दोन कोऑप मेंबर येतात आणि या मिनिट्सचे मीटिंगसुद्धा होतील. मीटिंगमध्ये जे ठरलं आहे त्या पद्धतीनं चंद्रपूरचा महापौराचा प्रश्न सुटेल.
या या
जो गट जो जो गटनेता निवडला गेला तो आता तुम्हाला मान्य.
आहे का? जो गटनेता काल निवडला गेला तो तुम्हाला मान्य आहे का आता?
नाही नाही यापूर्वी यापूर्वी पण ठरलं होतं, पण धान- खासदार धानोरकर यांनी ते ऐकलेलं नाही, म्हणून आता ऐकेल याची काही गॅरंटी आहे का?
नाही, आता तुम्ही जो प्रश्न केला खासदार धानोरकर ऐकणार नाही ऐकणार, तो आता हायकमांडच्याकडे चेंडू आहे. ऐकतील नाही ऐकतील हायकमांडचं ते त्यांनी ठरवायचं आहे. मला तर हायकमांड जे सांगतील ते मला मान्य आहे, कारण मी पक्षाचा शिपाई आहे. गेली पंचवीस वर्ष मी पक्षात काम करतो आहे, चोवीस वर्ष. त्यामुळे या तेवीस चोवीस वर्षामध्ये एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून काम केल्यामुळे या पदापर्यंत मी पोहोचलो आहे. मला पद सत्ता महत्त्वाची वाटत नाही, मला पक्ष महत्त्वाचा वाटतो आणि पक्षासाठी दोन पावलं मागे जाण्याची माझी तयारी आहे, म्हणून ही भूमिका मी स्वीकारतोय.
आजच्या बैठकीमध्ये एक पाऊल मागे घेतला का तुम्ही?
सुधाकर अडबाले तुम्हाला गटनेता तुमचा मान्य असेल का? सुधाकर अडबाले जो गटनेता निवडला तो मान्य आहे का?
नाही, अडबाले सुधाकर नाही, अडबाले अडबाले
सुधाकर अडबाले.
सुधाकर अडबाले नाही, सुरेंद्र अडबाले आहे.
सुधाकरचा भाऊ.
आता प्रदेशाध्यक्षांनी जर तो निर्णय घेतला असेल तर तो निर्णय आम्हाला मान्य राहावा लागेल आणि आम्ही मान्य करू.
हो, महाराष्ट्र सदन घोटाळ्यामध्ये छगन भुजबळ यांना क्लीन चिट मिळालेली आहे.
नाही, जे जे भाजपसोबत आहेत त्या सर्वांना भविष्यात क्लीन चिटच मिळत जाणार, कारण भाजपची खूप पॉवरफुल मशीन आहे. ज्या मशीनमध्ये जे घुसतात ते स्वच्छ होऊन निघतात, हे आत्तापर्यंत प्रूव्ह झालेलं आहे आणि त्यामुळं यात काही नवीन आहे असं मला वाटत नाही. जे अडीच वर्ष त्यांचे जेलात गेले त्याची भरपाई कशी होणार, त्याची जबाबदारी कोणाची असणार, जे आरोप करून ज्यांना टाकलंय त्यांची काही नैतिक जबाबदारी आहे की नाही, यावरही जनता विचार करेल.
भाऊ, अकोला.